चाळीस माढा विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे ऋषिकुल्य व्यक्तिमत्व आदरणीय बबनदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी कृषी सभापती आदरणीय संजय दादा पाटील, माजी समाज कल्याणचे सभापती आदरणीय शिवाजीराणा कांबळे, आदरणीय व्यासपीठ आणि गेल्या पाच वर्षापासून ज्यांचं विमान बरकटत बरकटत या दोन वर्षात कधीतरी लँडिंग होईल, योग्य ठिकाणी लँडिंग होईल असं वाटत असताना खऱ्या अर्थानं ज्यांचं विमान आज खऱ्या अर्थानं लँडिंग झालेलं आहे ते आमचे सहकारी मित्र आदरणीय रामभाऊ टकले. आज चांदजमध्ये आपण आपल्या पक्षाचे अपक्ष उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण एकत्रित आलेलो आहोत. भावांनो, आपण या कोंढरा भागामध्ये काम करत असताना, आम्ही शेतकरी चळवळीमध्ये काम करत असताना सातत्याने विरोधाची भूमिका घेतलेली होती. पण आमचा विरोध कशाला होता हे सुद्धा स्पष्टीकरण थोडंसं या व्यासपीठावरून सांगणं गरजेचं आहे. दादा, आपल्या भागामध्ये आपण काम करत असताना किंवा तालुक्यामध्ये काम करत असताना कोणी विरोधासाठी विरोध करत नाही, परंतु चांगली कामं होण्यासाठी कामामध्ये क्वालिटी असणं हे काळाची गरज आहे आणि त्याच्यासाठी आम्ही साधारण सातत्याने आवाज उठवतोय. आणि हाच आपण पुढच्या काळामध्ये आपले जे विकास काम आहेत ती कामं सुद्धा मजबूत आणि भक्कम झाली पाहिजेत एवढीच अपेक्षा या कोंढरा भागातील सगळ्या जनसामान्य नेतृत्वाची असणार आहे, एवढं मात्र नक्की आहे. भावांनो, कोंढरा भागासाठी कितीतरी दिवस झालं हा रस्ता उपेक्षित होता. आडेगाव ते पूर्णपणे युटर्न असा भीमा रांजणीला जोडणारा रस्ता उपेक्षित होता. या रस्त्यासाठी सातत्याने प्रयत्न केले ते माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आदरणीय दादांनी प्रयत्न केल्यानं हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तुम्हाला मंजूर झालेला आहे. हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. उद्घाटन याच गावामध्ये झालेलं आहे. म्हणजे गावांना अशी विकास कार्य करणारे जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या बरोबर राहण्यासाठी आम्ही सुद्धा निर्णय घेतला. आदरणीय दादांनी मागच्या आठ दिवसापूर्वी आदरणीय सदाभाऊंना फोन केला आणि फोनवरून त्या दोघांचं संभाषण झालं आणि सांगितलं की रयत क्रांती संघटनेचा आमचा बरोबर असावा, आम्हाला पाठिंबा द्यावा. सदाभाऊंनी मला त्याच वेळेस लागलीच फोन करून सांगितलं की सर, आपल्याला काय जरी झालं तरी दादांना पाठिंबा दिला पाहिजे. त्याची वेगवेगळी कारणं आहेत. बाबांना दोन हजार चौदा मध्ये आज शेतकऱ्याच्या पोराला ऊसाचा दर ठरवण्यासाठी सातत्याने झगडावं लागायचं, कारखानदारीचा हिशेब करायला शिकवलं ही शेतकरी चळवळीतल्या दोन नेतृत्वाने. आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं दोन हजार चौदा साली निवडणूक लढवत असताना.